नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक ब्रेकिंग न्यूज आणली आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये झाला, त्यामध्ये सुधारणा, त्यामध्ये काय सुधारणा करण्याची गरज आहे त्या संदर्भात जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये झाला, त्यामध्ये सुधारणा 9 जानेवारी 2024 चे वृत्त असून दिनांक स्पष्टीकरण दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय 4 जानेवारी 2024 रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळात झाला. तथापि राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या समन्वय संघटनेसोबत माननीय मुख्यमंत्री यांची झालेली चर्चा आणि त्या अनुषंगाने सभागृहात झालेली घोषणा या प्रश्नाला हिवाळी अधिवेशनात शेवटच्या दिवशी विधान परिषदेत उत्तर याची पूर्तता या निर्णयात झाली नसल्यामुळे जुन्या पेन्शन योजना सुधारित आदेश काढावेत व त्यामध्ये खालील घटकाचा संदर्भ घेण्यात यावा आणि या निर्णयात समावेश असणे अपेक्षित आहे. यामध्ये शिक्षक भरतीचे राज्य सचिव तथा शिक्षक नेते सुनील गाडगे यांनी सांगितले की राज्यातील वस्ती शाळा शिक्षक जे 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी नियुक्त व कार्यरत आहेत, तथापि नियमित वेतनावर त्यानंतर आले, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित, अंशतः प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कॉलेजमधील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व कार्यरत आहे, तथापि त्यांना 100% अनुदानावर ते नंतर आले किंवा येत आहेत, त्यासाठी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेले शिक्षक व कर्मचारी यांच्यासाठी दिनांक 13 व 14 डिसेंबर रोजी नागपूर येथे समन्वय समितीचे नेते विश्वास काटकर, शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे, समितीचे अन्य सदस्य यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्र्यांनी बैठकी झाल्या. त्यावेळी जुन्या पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आश्वासन सुस्पष्ट दिले. शेवटच्या दिवशी सभागृहात स्वतः मुख्यमंत्री यांनी हत्ती जाईल पण शेपूट राहील असा प्रश्न विचारला असता त्यावर मुख्यमंत्री यांनी हत्ती गेल्यानंतर शेपूट कसा राहील या सर्वांसाठी सगळ्यासाठी सर्व सगट निर्णय होईल आणि म्हणून संदिग्ध आश्वासन सभागृहात दिले होते. मात्र कॅबिनेट निर्णयामुळे शेपूट नाही तर केवळ शेंडेपुरता निर्णय झाला असून अख्ख्या हत्ती बाहेर असे दिसत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांवरील घटकामधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची संख्या 35,000हून अधिक नाही, त्यामध्ये पंक्तिभेद न करता समान न्यायाने निर्णय झाला पाहिजे. त्यासाठी 2005 नंतर नियुक्त व कर्मचारी यांच्यासोबत धोरणात्मक स्पष्ट केले पाहिजे. माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द राज्य शासनाने पाळावे व सुधारित आदेश काढावा तथा शिक्षक नेते व शिक्षक भारतीचे राज्य सचिव सुनील गाडगे, जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब जगताप, अहमदनगर महिला अध्यक्ष सौ आशा मगर, सोमनाथ बोंतले, जिल्हा कार्य अध्यक्ष बाबासाहेब लोंढे, जिल्हा सचिव विजय कराळे, उर्दू शाळा माध्यम मोहम्मद समी शेख, उच्च माध्यमिक जिल्हा अध्यक्ष रामराव काळे, जिल्हा समाज सचिव महेश पाडगावकर, संभाजी पवार, कार्यवाह संजय भुसारी, हनुमान रायकर, नवनाथ घोरपडे, सुदाम दिघेसे, सिकंदर शेख, संजय पवार, संतोष देशमुख, त्यानंतर किसन सोनवणे, कैलास जाधव, संतोष शेंदुरकर, संभाजी चौधरी, श्रीकांत गाडगे रेवंगे, जॉन सोनवणे, महिला अध्यक्ष आशा मगर, सचिव विभावरी रोकडे, कार्याध्यक्ष मासी भोर, शाकुंतला वाळूज, छाया लष्करे, जया गागरे, अनघा सावडकर, रुपाली बोर्डे, सोनाली विना अनुदान तत्वाच्या शाळेच्या अध्यक्ष रूपी कुरुमकर आदींनी सांगितले आहे की या निर्णयात सुधारणा करणे आवश्यक आहे आणि सरकारने सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र आणि निवेदन दिले आहे. लवकरच यामध्ये आता सुधारणा होणार आहेत आणि कॅबिनेट मंत्र्यांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे आणि सुधारणा जरूर होईल असे त्यांनी आश्वासन दिले. काय होते ते आपण वेळेवर पाहूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.